नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे कवितेचे रसग्रहण या उपक्रमामध्ये मी सौ श्यामा देशपांडे आपलं स्वागत करीत आहे. आजची माझी कविता आहे मंगेश पाडगावकर या कवींची. कवितेचं नाव आहे धुक्यात आम्ही कोरीत बसतो. तर प्रथम मी त्यांचा परिचय करून देते. मंगेश पाडगावकर हे खूप थोर असे कवी होऊन गेले. जातीचीच प्रतिभा त्यांना लाभलेली होती. त्यांचा जन्म एकोणीसशे एकोणतीस वेंगुर्ले, मुंबई, <clears throat> Sindhudurg आणि त्यांची त्यांचा काळ हा दोन हजार पंधराला संपलेला आहे. हे मराठी कवी होते आणि अनेक साहित्याचे प्रकार त्यांनी हाताळले होते. आणि मंगेश पाडगावकरांची गीतं तर आपल्या सर्वांच्याच डोळ्यापुढे आणि वाणीवर खेळत होती आणि आपल्याला ती आवडायची. झोपाळ्या वाचून झुलायचे, शुक्रतारा मंदवारा, भोलानाथ भोलानाथ पाऊस पडेल का, अशी अत्यंत सुंदर गाणी ही त्यांनी रचलेली आहेत. त्यानंतर अनेकांनी त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. वसंत बापटांनी पण घेतलेली. कविता, कथा, कादंबरी, अनुवाद आणि आनंदयात्री असं त्यांना म्हटलं जातं. संस्कृत एम ए त्यांचं झालं होतं आणि महाभारतावर त्यांनी अनुवाद केला. त्यांचा परिचय सांगायचा झाला तर कवितेचं रसग्रहण राहून जाईल, म्हणून मी थोडक्यात त्यांचा परिचय दिलेला आहे. त्यांना पुरस्कार हे एकोणीसशे ऐंशी सलाम या काव्यसंग्रहाला मिळाला. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार आठला, पद्मभूषण, म सा प सन्मान पुरस्कार दोन हजार तेराला. अशा प्रकारे त्यांचा परिचय मी इथं थोडक्यात करून दिलेला आहे. आणि त्यांच्या ज्या कविता आहेत तर त्या इतक्या अत्यंत निसर्गाच्या जवळ असणाऱ्या भावभावनांच्या छटा अतिशय त्यांच्या कवितेमध्ये आपल्याला दिसून येतात. एक जिप्सी आहे माझ्या खोल मनात दडून, म्हणजे या कवीला नेहमी काहीतरी शोधायचं असतं आणि हे काय शोधायचं असतं, ते जे गूढ आहे ते शोधत असतो हा कवी. आणि ज्याप्रमाणे ते किती नक ते लप किती लपविले तरीही गंधातून गूढ उकलते, पाकळ्यात दडले तरीही गंधातून गूढ उकलते. म्हणजे हे जे गूढ आहे विश्वाचं, हा परमात्मा कोण आहे हे चिंतनाचा त्यांचा खरा तर विषय आहे हा. अनेक कवितातून त्यांनी अत्यंत सुंदर चिंतन मांडलेले की जे दिसत नाही आहे पण ते शोधण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अशीच एक कविता मी आपल्या पुढे सादर करीत आहे. धुक्यात आम्ही कोरीत बसतो.
धुकं कसं असतं? अस्पष्ट असतं, धूसर असतं आणि त्यामध्ये आम्ही हे सगळं कोरत असतो. मग त्यामध्ये काही स्पष्ट कोरलं जाईल का? तसं <clears throat> धुक्यात आम्ही कोरीत बसतो गुपित मनातील थरथरणारे, विणीत बसतो लाटांमधले प्रतिबिंबाचे गूढ इशारे, दवबिंदूतील हळवे स्पंदन जाणीवेत कधी टिपून घेतो, गडद निराकाराची किमया कधी शब्दातून फुलवित बसतो. ते स्फुरणारे थरथरणारे दवबिंदूतून इंद्रधनूतून गहन निशेतून नक्षत्रातून भाद्रपदातील रंगधनातून, जाणीवेतले जाणीवेतपण शब्दातून प्रतिबिंबच उरते, उरी सूर्याचे बिंब धरुनिया जलवंती नित मनात झुरते. गुपित अनिर्वचनीय निशब्दाचे शब्दांच्या सीमेवरले ते जाणवते पण हाय मिळेना असून हाती अतीत उरते. अतिशय सुंदर अशी ही कविता आहे. परिचयाची कुणाच्या नसली तरी यामध्ये खूप अर्थ आहे असं मला जाणवलं आणि म्हणून मी ही कविता रसग्रहणासाठी घेतली. तर अतिशय असं धुकं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे क कोरत बसतोय म्हणे आपण, गुपित मनातील थरथरणारे, मनात आहे आणि ते गुपित आहे, ते सांगता पण येत नाही आहे. विणीत बसतो लाटांमधले प्रतिबिंबाचे गूढ इशारे. लाटांवर म्हणजे खळखळणाऱ्या समुद्राच्या लाटावर त्या किती चंचल असतात आणि त्यावर पडणारं म्हणे प्रतिबिंब आणि ते आम्ही विणायचं. विणीत बसतो लाटांमधले प्रतिबिंबाचे गूढ इशारे. लाटांवर प्र प्रतिबिंब जे पडतं ते विणता येईल का? कारण विणायला स्थिरता लागते. लाटा कधी स्थिर असतात का? नाही. असं हे परमात्म्याचं जग आपल्याला जेव्हा शोधायचं आहे तेव्हा मनाची स्थिरता किती आवश्यक आहे आणि तरच आपल्याला ते सापडणार आहे. अशा चंचल जगामधून आपल्याला ते सापडत नाही. दवबिंदू तुल हळवे स्पंदन जाणीवेत कधी टिपून घेतो. ह्या निसर्गात एवढं सौंदर्य कुणी निर्माण केलं बरं, असं मनाला प्रश्न पडतो. सकाळी सकाळी जी दवबिंदू दिसतात त्यावर चमकणारं सूर्याचं ऊन पडल्यानंतर किती सौंदर्य दिसतं, मनाला का बरं वेधून घेतो, कुणी निर्माण केलं? आणि क्षणभरात ते दवबिंदू विरून जातात. जाणीवेत कधी टिपून घेतो गडद निराकाराची किमया कधी शब्दातून फुलवित बसतो. हा जो निराकार परमात्मा आहे त्याला आकार नाही, रंग नाही, रूप नाही, पण त्याचं अस्तित्व मात्र आहे. त्याला आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तो कसा शोधतो तर कधी शब्दातून फुलवित बसतो. आम्ही शब्दातून त्याचं वर्णन करतो की हे काय आहे सगळं, भगवंता तू कसा आहेस, तू निराकार आहेस, एवढं सौंदर्य कुणी निर्माण केलेलं आहे. त्याची जाणीव मात्र आपल्या ठिकाणी आहे. तो प्रत्यक्ष दिसत नाही, तो दिसण्याचा विषयच नाही, तो शब्दांच्याही पलीकडे आहे.
ते स्फुरणारे थरथरणारे, मनात प्रत्येकाचे जे स्फुरण असतं, दवबिंदूतून इंद्रधनूतून. संध्याकाळच्या वेळेस भाद्रपद महिन्यात जे आकाश दिसतं त्यामध्ये इंद्रधनूचे अनेक रंग दिसतात. आपलं लक्ष बरोबर जातं संध्याकाळच्या त्या इंद्रधनुष्याकडं. किती मोहक रंग असतात, सात रंग एकाखाली एक, पाहता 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 ते विरूनही जातात, पण दृष्टीला मात्र ते खिळवून ठेवतात. गहन निशेतून नक्षत्रातून भाद्रपदातील रंगधनातून, आकाशात चमचमणारे नक्षत्रे, कुणी दिलं बरं हे तेज या नक्षत्रांना? मनाचं चिंतन चालत राहतं. जाणीवेतले जाणीवेत पण, जाणीवेत आहे पण आपल्याला त्याची जाणीव आहे पण आपल्याला व्यक्त करता येत नाही. शब्दातून प्रतिबिंबच उरते. शब्दात काय उरतं? तर शब्दातून वर्णन करताच आलेलं नाही आहे भगवंताचं. प्रत्यक्ष संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा अमृतानुभवामध्ये एक शब्दखंडन नावाचं एक प्रकरण आहे. तर शब्द काय करतो? शब्द अर्थाचं प्रगटीकरण करतो आणि तो तिथंच संपून जातो. समर्थांनी सुद्धा हेच सांगितलं आहे, शब्द अर्थ सांगतो आणि ठोस ठरून देतो. जसं शेंगादाण्याच्या टरफलाचं बी असतं, वरती टरफल असतं आणि आतमध्ये दाणा असतो. तर जसं तसं शब्द म्हणजे टरफल आहे, आतला दाणा म्हणजे त्याचा जो विषय आहे तो आहे. तर जा शब्दातून प्रतिबिंबच उरते. आपण शब्दांनी जे वर्णन करतो पण त्याच्याही तो पलीकडे शब्दातून फक्त प्रतिबिंबच उरतं. कारण जसं आकाशात सूर्य आहे, सूर्याला कडे आपण नजरेनं पाहू शकत नाही, मग ते प प्रतिबिंब जेव्हा पाण्यात पडतं तेव्हा आपल्या दृष्टीला ते सहन होतं, म्हणजे प्रतिबिंब आपल्याला सहन होतं. जाणीवेतली जाणीवेत पण शब्दातून प्रतिबिंबच उरते. उरी सूर्याचे बिंब धरुणिया जलवंती नित मनात झुरते. उरामध्ये सूर्याचं बिंब मनामध्ये धरायचं, पण प्रत्यक्ष सूर्याला पाहता येतं का? पाहू शकतच नाही. सूर्य इतका तेजस्वी की आपल्या डोळ्यांची नजर तिथं पोचू शकत नाही. आपल्याला ते परमेश्वराची शक्ती ही अशीच आहे, अगाध आहे. जलवंती नित मनात झुरते. तसा भक्तसुद्धा परमेश्वराच्या भेटीसाठी झुरत असतो, देवा तुझं दर्शन, देवा तुझं दर्शन. तसं जलवंती ही सूर्याच्या प्रत्यक्ष बिंबाला पाहू शकत नाही, मग ती प्रतिबिंबातूनच त्याचं सौंदर्य न्याहाळते. गुपित अनिर्वच निशब्दाचे, हे सगळं शब्दांच्या पलीकडे ते गुपित आहे. जसं गंधातून गूढ उकलतं, पाकळ्यातून गंध आपल्याला दिसत नाही पण त्याचा वास मात्र येतो आपल्याला. गुपित अनिर्वचन निशब्दाचे शब्दांच्या सीमेवरलते. शब्दांची शेवटी सीमा आहे, त्याला इथं मर्यादा आहे. जाणवते पण हाय मिळेना, मनाला जाणीव होते त्याची.
असून हाती अतीत उरते. आपल्याला असं वाटतं अरे आपल्या हातात आहे, हातात आहे, हातात आहे, पण नाही, ते त्याच्याही पलीकडे. कारण भगवंत हा देहाच्या पलीकडे, पंचमहाभूतांच्या पलीकडे जाणीव रूपाने आहे, सर्वत्र त्याची सत्ता आहे. पण आपल्याला तो त्याला धरता येत नाही, त्याला शब्दात व्यक्त करता येत नाही. म्हणून त्याची ही किमया धुक्यात आम्ही कोरीत बसतो. आपण त्याला शोधायला जातो, पण कशात शोधतोय आपण? धुक्यात कोरतोय, प्रतिबिंबात त्याला पाहतोय, शब्दातून व्यक्त करतोय, पण व्यक्त करता येत नाही. अशा प्रकारची ही कविता आहे. आणि म्हणून या क ही कविता माझी कशी वाटली, या कवितेला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपला सहभाग नोंदवा. कविता कशी वाटली याबद्दल आपले विचार सांगा. नमस्कार, धन्यवाद.